नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते. एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली तीन हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली सातशे तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.